हॅलो फ्रेंड्स, Usha Recipe's आपले स्वागत आहे. आज बनवत आहे मी सकाळचा छान गरमागरम हलका फुलका आणि पौष्टिक असा नाश्ता. इथे बनवत आहे मी गव्हाचा रवा म्हणजेच गव्हाचा उपमा बनवणार आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे एक वाटी मी रवा घेतलेला आहे, तो आपल्याला हलकासा भाजून घ्यायचा आहे. फोडणीसाठी तेल किंवा तुपाचा वापर करायचा आहे. हे तूप मी घरी बनवलेलं आहे. आमच्याकडे उपमा नेहमी तुपामध्ये बनवला जातो, त्यामुळे मी तूप घेतलेलं आहे. तुम्ही तेल देखील वापरू शकता. फोडणीसाठी आपल्याला तुपामध्ये मोहरी घालायची आहे अर्धा चमचा आणि इथे कांदा घेतलेला आहे एक कट करून. इथे आपल्याला कांदा हा पातीचा वापरायचा आहे आवर्जून, कारण की कांद्याच्या पातीची चव ही आपल्याला कांद्यापेक्षा खूप छान लागते, म्हणून इथे पातीचा कांदा शक्यतो वापरायचा आहे. आणि दोन ते तीन हिरव्या मिरच्या कट करून घालायच्या आहेत, कोथिंबीर थोडीशी घालायची आहे आणि त्यामध्ये आपल्याला थंड पाण्याचा वापर न करता गरम पाणी वापरायचं आहे. साईडला मी गरम पाणी करून ठेवलेलं होतं. फोडणीमध्ये आपल्याला गरम पाणीच घालायचं आहे, जेणेकरून आपला उपमा हा चविष्ट लागतो. तर इथे थोडंसं आपल्याला मीठ घालायचं आहे चवीनुसार आणि अर्धा ते पाव चमचा आपल्याला साखर घालायची आहे. जर तुम्ही साखर आवडत नसेल तुम्हाला तर इथे तुम्ही साखर स्किप करू शकता. इथे पाण्याला छान उकळी आलेली आहे, पाणी थोडंसं जास्तीचं घालायचं आहे आणि हा जे गव्हाचा रवा आहे ते आपल्याला उकळत्या पाण्यामध्ये सोडायचा आहे. गॅस हा मंद आचेवर ठेवायचा आहे, जेणेकरून आपला रवा हा आतून छान भाजला जाईल, सॉफ्ट होईल. बघू शकता तुम्ही पाणी किती लवकर त्याने ऑब्झर्व करून घेतलेलं आहे. आणि आपला रवा झाल्याच्या नंतर शेवटी आपल्याला घालायचा आहे एक चमचा उडदाची डाळ. ही डाळ आपल्याला भिजत घालायची आहे आपण फोडणी देताना एका वाटीमध्ये. मुगाची किंवा उडदाची डाळ घालू शकता तुम्ही. फोडणीमध्ये जर आपण डाळ घातली तर ती जास्त शिजल्या जाते, त्यामुळे तेवढी चव लागत नाही. तुम्ही जर डाळ शेवटी शेवटी घातली तर सॉफ्ट एकदम असा उपमा आणि थोडेसे त्या डाळीचे दाणे चावताना मस्त मजा येते. तर बघू शकता तुम्ही रंगावरून किती छान उपमा झालेला आहे. हलका फुलका पौष्टिक आणि झटपट बनणारा असा सकाळचा गरमागरम नाश्ता. कशी वाटली ही रेसिपी? आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.